नमस्कार, जय भीम, आदाब. मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे. आम्ही वार्ड क्र वार्ड क्रमांक बाराच्या संदर्भानं अ, रोड, नाली, रस्ते या संदर्भानं माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलो होतो. सोबत माननीय अलीमभाई आहेत आणि शेख अ, इब्राहिम अ, शफीभाई आहेत. तर आज हे जे निवेदन आहे, या निवेदनाच्या संदर्भानं अ, की जमजम कॉलनी आणि इतर जे भाग आहेत अ, वार्ड क्रमांक बारामधून इतर काही नगरं आहेत, त्यांच्यामध्ये रस्त्याची आणि नाल्यांची फार दुरवस्था आहे, रस्ते नाहीत. आणि ज्या ठिकाणी जमजम कॉलनीचा जे उल्लेख केला आहे की तिथं हा जो रस्ता आहे, रस्ता मंजूर करण्यात आला आहे, त्याला ब- पाटी लावण्यात आलेली आहे तिथं, परंतु त्या रस्त्याचे काम केले नाही. केवळ गिट्टी आणि मुरुम टाकून देण्यात आला आहे आणि कुठलेही डांबरीकरण त्यात झालेलं नाही. तर हा भ्रष्टाचार आहे, हा उघड करण्यासाठी आणि याची चौकशी करण्यासंदर्भात माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देण्यात आहे की अशा ठिकठिकाणी झाले. यामुळं काय झालं आहे की लोकांना रस्त्याने चालता येत नाहीये, गाडी वाहन वाहन तर चालवता येत नाहीत आणि विशेष म्हणजे घरामध्ये पाणी शिरलं आहे लोकांच्या. ह्या सगळ्या दुरवस्था आहेत. या सर्वांची चौकशी करून या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी आणि आम्हाला तेथील अ, नगरवासियाला रस्ता करून देण्यात यावा. नाही तर पंधरा दिवसाच्या नंतर इथे सर्व वस्तीतील लोक अ, या ठिकाणी कलेक्टर माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या दालनासमोर अ, प्राणांतिक आमरण उपोषण करतील. धन्यवाद.